हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकत राहा. इकडे अद्वैत गॅलरीत बसून आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या सरीसोबत त्याच्या पहिल्या भेटीच्या आठवणी जगत होता. तर तिकडे मिताली त्याच ओढणीवर हात फिरवत त्याचा स्पर्श अनुभवत होती. मम्मा, अन्वय एकटाच भिजला बघ ना, अनिकाच्या आवाजाने मिताली भानावर आली. चला आता पुढे पाहूयात. मितालीने दाराकडे पाहिलं तर अन्वय गरीब चेहरा करून उभा होता, ऑलमोस्ट भिजलेला, आणि अनिका त्याचा हात पकडून उभी होती. काय हे अन्वय? सकाळी अनिकाला समजवण्यासाठी म्हणून तुम्हाला फोन केला मी, आणि आता तुम्ही स्वतः छत्री न्यायची विसरलो मी. तो केसांचं पाणी झाडत म्हणाला. अन्वय, मी तुझ्याशी कट्टी आहे. तू बोलला होता आपण दोघेही भिजूयात, पण तू आता एकटाच भिजला आहेस आणि आता बघ, अशा आकाशातले पाणीही संपले. अनिका पाऊस गेला म्हणून गाल फुगून म्हणाली. I am sorry बच्चा. मी नाही घेणार तुझं सॉरी. पहिले तू गणपती बाप्पाला फोन करून सांग परत पाऊस पाडायला. तर अनिका, हट्ट नको करूस, त्यांना आधी चेंज करू देत, नाहीतर आजारी पडतील ते. मितालीने अनिकाला दटावलं. तिने बारीक डोळे करत अन्वयचा हात सोडला. त्याचनंतर आता इथे मी आलोच पटकन चेंज करून, असं तो म्हणतो म्हणून तो आत निघून गेला. मिताली, मी उद्या सकाळी बंगलोरला जातोय, दोन तीन दिवस नसेल. देसाई यांच्या विलचे काही डॉक्युमेंट्स कोर्टात जाऊन सबमिट करायचे आहेत. आणखीन एक दोन काम आहेत, तेही आटपून येईलच. डायनिंग टेबलवर तो मितालीला सांगत होता. ठीक आहे, मी बॅग पॅक करून ठेवेल, पण तिकडे काम लवकर संपवण्याच्या नादात खाण्यापिण्याची आबाळ करू नका आणि फक्त कॉफी पीत बसू नका. तसंही शिवानी मला सांगेलच सगळा रिपोर्ट. मिताली हसत म्हणाली. अरे हो, मी विसरलोच होतो तुझी रिपोर्टर आहे म्हणून तिकडे. अद्वैत ही हसला नाही. काळजी घेईन मी. अरे पण उद्या आपल्याला गाण्यांच्या कार्यक्रमाला जायचं होतं ना? सॉरी सॉरी, मी विसरलोच. तू कावेरीला घेऊन जा ना सोबत. कावेरी नाही आहे इथे, ते जयंतसोबत गावी गेली आहे त्यांच्या. जयंत म्हणजे कावेरीचा नवरा. त्याचनंतर मग यावेळी तुला एकटीलाच जावं लागेल. तसंही ही जुनी गाणी सोबतीला असली की तुला आणखी कुणाची सोबत लागत नाही, तो हसून म्हणाला. त्यावर तीही हसली. त्याचनंतर जेवण झाल्यावर झोपायच्या आधी मितालीने अद अन्वयची बॅग नीट पॅक केली. ती बाहेर आली. मी सगळं टाकलं आहे, एकदा चेक करून घ्या.
तर त्याचनंतर इथे थोडे एडिटिंगमध्ये मिस्टेक झालेली आहे, अन्वयच्या जागी अद्वैत करण्यात आलेला आहे, तर प्लीज समजून घ्याल. हो, thank you. आणि तीनच दिवसांसाठी जात आहे मी. ती समोरची फाईल खाली ठेवत डोळ्यांचा चष्मा काढत म्हणाला. तर ते आहे, आणि तसंही शिवानी असताना काळजी नाहीये मला. शिवानी ही देसाईंच्या असिस्टंटची मुलगी. तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर तिचं काम तीच काम का पाहायची. फार प्रामाणिक होती आणि सिन्सिअरही. अद्वैतला खूप मदत व्हायची तिची. मिताली होतीच, पण एवढा मोठा पसारा होता की प्रामाणिक मदतीचे हात लागायचेच. बरं मिताली, उद्या ऑफिसमध्ये काही डॉक्युमेंट्स येतील तुझ्याकडे, तेवढे साईन कर. त्यावर तिने त्याच्याकडे पाहिलं. घाबरू नको, कुठले शेअर्स पेपर नाही आहेत ते. नवीन प्रोजेक्टचे रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत, त्यामुळे तुझी सही लागेल. ठीक आहे, करेल मी. बरं झोपा आता, उद्या सकाळी लवकर उठावं लागेल. Good night. Good night. म्हणून ती झोपायला गेली. दिवशी सकाळी अन्वय एका दिवशी सॉरी दुसऱ्या दिवशी सकाळी अन्वय बेंगलोरला जायला उठला तर अंगात चांगलाच ताप भरलेला. त्याचा चहा नाश्ता बघायला म्हणून मितालीसुद्धा उठली तर तो तापाने फणफणला होता. आजचे तिकीट कॅन्सल करा, तब्येत ठीक नाही आहे तुमची. एक क्रॉसिन घेतली तर की बरं वाटेल. एवढं काही नाही, एवढे काही नाही. अंगाला हात लावून बघा जरा, ध थर्मामीटरने मोजला तर ताप भरेल. पावसात भिजायची केवढी ती हौस. ते काही नाही, तुम्ही आज जाणार नाही म्हणजे जाणार नाही, मितालीने ठणकावून सांगितलं. मग तोही गुपचूप थांबला. डॉक्टर येऊन चेक करून औषधं देऊन गेलेत त्याच्यासाठी. मितालीने सूप, खिचडी वगैरे बनवलं. जरासं खाऊन औषधं घेऊन तो झोपलाच असेल तेवढ्यात त्याचा फोन वाजला. सर, मी देसाई यांच्या ऑफिसमधून बोलते आहे. इथल्या डॉक्युमेंट्सवर बोर्ड ऑफ डिरेक्टरची नावं सांगा टाकायची आहेत. खरं तर हे सगळं अन्वय स्वतः फोन करून सांगणार होता, पण ताप असल्यामुळे ते राहून गेलं. मिताली दीक्षित, अन्वय प्रधान. मितालीनंतर तो अन्वय प्रधान जरा थांबून घेऊन म्हणाला, सर प्लीज रिपीट कराल का? मितालीनंतर Anvay Pradhan. Okay sir, thank you. दिवसभर आराम करून संध्याकाळी अन्वयला जरा बरं वाटत होतं. हे काय, तू तयार नाही का अजून? कशासाठी? तर आता ती विचारते, तुला गाण्याच्या कार्यक्रमाला जायचं आहे आहे ना? तर त्यावेळी मिताली त्यांना म्हणते, असू देत, नाही जात मी, तुम्हाला बरं नाही आहे ना म्हणून. तर माझ्यासाठी तू उगाच तुझा कार्यक्रम कॅन्सल करायची गरज नाही आहे. ही एकच गोष्ट होती ज्यात तिला आनंद मिळायचा. आता अनेकानंतर अन्वय घरी आहे म्हटल्यानंतर अनिका मितालीकडे पाहणार सुद्धा नव्हती, त्यामुळे तिची काळजी नव्हती. तरीही तिने अनिकाला जेवू घातले. अन्वयला त्याची औषधं वगैरे सगळं नीट सांगितलं. मी खरंच थांबते ना, परत कधीतरी जाईन कार्यक्रमाला. मी नाही म्हणालो ना? नाहीतर चल, मी सुद्धा येतो तुझ्याबरोबर. नाही, नको, तुम्ही आराम करा, मी जाते, मिताली अन्वयला बोलते. अद्वैतने अथर्वला फोन लावला. अरे कुठे आहेस तू? मी हॉलच्या बाहेर वाट पाहतोय कधीचा. सॉरी, मी फसलो यार एका ठिकाणी, वाटत नाही वेळेवर पोहोचेल म्हणून, अथर्व दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. अरे आधी सांगायचं ना, अद्वैत म्हणतो. सॉरी सॉरी, अथर्व पुढे काही बोलणार तोच अद्वैतने रागातच फोन कट केला. अथर्वची वाट पाहताना त्याने आधीच पंधरा मिनिटांचा कार्यक्रम मिस केला होता. तो आत जायला वळणार तेवढ्यात समोरून केतकी आली. हाय अदी, अदी तू इथे? हो, पण तू इथे कशी? अरे डॅडला कुणीतरी पास पाठवले होते. डॉ डॅड स्पॉन्सर आहेत कार्यक्रमाचे, त्यांना नाही जमणार, तू ह तरी हजेरी लाव म्हणाले मला, म्हणून आले मी. जरा वेळ थांबून जाणार होते, पण आता तू आहेस म्हटल्यानंतर थांबेल पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत, केतकी हसून म्हणाली. अद्वैतचा नाईलाज होता. केतकी आणि अद्वैत दोघेही आत जाऊन बसले. त्याचनंतर मात्र आता इथे कार्यक्रमाचं कार्यक्रम सुरू झालेला होता. छान रोमॅन्टिक गाणं सुरू होती. काही गाजलेलं सेंट सॉन्ग सुद्धा होते. अद्वैत त्या गाण्यामध्ये एवढा रमला होता की त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद पाहून केतकीलाही खूप छान वाटलं. तो गाण्यांमध्ये एवढा गुंग झाला होता की केतकीने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलंही त्याला जाणवलं नाही. तेवढ्यात त्याच्या बाजूच्या एका माणसाचा फोन वाजला. डिस्टर्ब झालं म्हणून आजूबाजूच्या लोकांनी त्या दिशेने पाहिलं तर आणि तेवढ्यात मितालीचंही लक्ष त्या दिशेला गेलं तर तिथे तो बसलेला दिसला, ज्याच्यावर कधी काळी मनापासून जगातल्या इतर कुणापेक्षाही जास्त प्रेम केले होते तिने. कदाचित आजही करत होती. रस्त्यावर तिचा ॲक्सिडेंट झाल्यावर तिला पाहताना जे भाव अद्वैतच्या मनात म्हटले होते अगदी तशाच साऱ्या भावनांची गर्दी तिच्या मनात झाली होती. एवढ्या वर्षांनी डोळ्यासमोर होता तो, अगदी तसाच जसा तिला सोडून गेलेला. त्याला पाहून तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. एक सुखाची आनंदाची लकेर रेखाटल्यासारखी झाली. त्याने दिलेल्या जखमा जणू उडून गेल्या होत्या. त्याच्यात आणि तिच्यात आलेल्या एवढ्या दुराव्यानंतरही एवढा आपलासा वाटला तो की आता जाऊन त्याचा हात पकडून त्याला जाब विचारावा.
त्याच्याशी भांडावं की तू का सोडून गेलास मला? का खेळलास माझ्या भावनांशी? सोनेरी स्वप्न दाखवून त्याच स्वप्नांची धूळधाण का केलीस? एखाद्याने एक बी पेरावं, त्याला खतपाणी घालावं, त्याचं रोप फुल लागल्यावर त्या रोपाची काळजी घ्यावी आणि मग एक दिवस येऊन स्वतःच्या हाताने ते रोप उखडून टाकावं. असाच वागला होता तो तिच्याशी. पण का? का? काचं उत्तर त्याला खडसावून विचारावं असं वाटलं त्या क्षणी. पण तेवढ्यात लक्ष बाजूला बसलेल्या केतकीवर गेलं. तिने पकडलेला त्याचा हात आणि तिचं डोकं त्याच्या खांद्यावर आणि त्या त्याच क्षणी समोरचं गाणं सुरू झालं आणि दिल ऐसा किसीने मेरा तोडा, बर्बादी की तरफ ऐसा मोडा हे असं एक सॉन्ग तिथे लागलं होतं. त्याचनंतर एक भले मानुष को अमानुष बनाने का छोडा, दिल ऐसा किसीने तोडा, बर्बादी की तरफ ऐसा मोडा. दोघांच्याही मनात मनाची अवस्था सांगणारं गाणं अगदी करेक्ट टायमिंगला सुरू झालेलं. तिकडे गाणं सुरू होतं आणि इकडे तिच्या डोळ्यातून अविरत अश्रू कळत होते. आपण कुठे आहोत वगैरे सगळं बाजूला सारल्या गेलं. समोर फक्त आणि फक्त तोच दिसत होता आणि सोबतीला त्याच्या साऱ्या आठवणी फेर धरून नाचत होत्या. त्याला पाहिलं आणि सगळा भूतकाळ डोळ्यांसमोरून गेला. इतरांसाठी भूतकाळ असेल तो, पण तिच्यासाठी त्या आठवणी म्हणजे वर्तमान आणि भविष्यकाळही होत्या. हृदयाच्या मंचावर त्याच्यासोबत घालवलेले सगळे क्षण घेर धरून उभेच असायचे. फक्त पडदा दूर करण्याची देर. आणि आज तर तो पडदा त्याने स्वतः दूर केला होता. त्यात सगळं होतं. पाहता क्षणी त्याच्यावर जडलेलं प्रेम, त्याची पहिली भेट, सोबतीचा पाऊस, त्यानंतरच्या भेटींमध्ये फुलते जाणारे त्याचं प्रेम, मनातल्या भावना ज्या तिने आणि त्यानेही व्यक्त केलेल्या. सोबतीचे सुंदर क्षण आणि त्यानंतर त्याने दिलेले आरोप, तिच्या प्रेमाची केलेली प्रतारणा, तिच्यावर दाखवलेला अविश्वास आणि तिची अर्ध्यावर सोडलेली साथ, सारं काही. गाणे संपले तशा टाळ्या वाजल्या आणि ती भानावर आली. डोळे पुसले आणि पर्स आणि स्वतःलाही सावरत तिथून उठली, बाहेर आली. बस, आता तिथे थांबणं सहनशक्तीच्या पलीकडे होतं. गाणं संपल्यावर अद्वैतचं लक्ष गेलं की केतकीने त्याचा हात पकडलेला. त्याने अलगद तो सोडवला. तसं तिने त्याच्या खांद्यावर ठेवलेलं डोकंही बाजूला केलं. त्या तेवढ्या वेळात एक वेगळीच बेचैनी जाणवली त्याला. कसली तरी अनामिक हुरहुर जाणवली. कुणीतरी जवळचं काहीतरी तोडून न्यावं असं.
प्रेम खरं असलं तर संवेदना आणि जाणीवा ही कदाचित एकाच मार्गाने जातात. डोळे पुसतच ती गाडीत बसली. रस्ताभर डोळ्यातलं पाणी थांबवायचं असफल प्रयत्न करत होती. त्याच्याबद्दल इतरांनी सांगितलेलं, तिने डोळ्यांनी पाहिलेलं, तरी वेड्या मनाला विश्वास नव्हता. इतके दिवस मिताली नको गुंतवू स्वतःला त्या आठवणींमध्ये. तुझ्यासाठी आता फक्त आणि फक्त अनिका आहे, आणखी कोणीच नाही. तर तिने समोर जाऊन विचारलं तर काय उत्तर द्यायचं? हा प्रश्न नेहमी त्रास द्यायचा तिला. मी समर्थ आहे तिला वाढवायला. काहीही झालं तरी अनिकाला मी कधीही माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही. वारंवार ती स्वतःला हेच बजावत होती. विचारचक्रात घर आलं. चेहरा नॉर्मल करत ती आत आली. लवकर अगं लवकर आलीस तू? तिला वेळेच्या आधी आलेला पाहून अन्वय म्हणाला. हो, जरा बोर व्हायला लागलेलं. तिने नजर चोरत उत्तर दिलं. काय सांगतेस, विश्वास नाही माझा. नक्कीच कोणीतरी बेसुरा गायक असेल, त्याशिवाय तुला बोर होणं शक्यच नाही. अन्वय तिच्या हालचाली टिपतच होता. नक्की काहीतरी बिनसलं होतं. अनिका, तिने आवाज दिल त्याने आवाज दिला. ती झोपलीये. तू ही जेवून घे. तुम्ही? माझे झाले. औषध घेतलं? हो, आणि आता बरं वाटतंय मला. तर उद्या मी बेंगलोरसाठी निघेल. ती तरीही शांत होती. त्यावर त्याने खूप प्रेमाने विचारलं, मिताली काय झालं? तिने कितीही अडवायचा प्रयत्न केला तरी डोळे साथ देत नव्हते. आता त्याला काळजी वाटायला लागली. हे असं रडण्याचं तिच्या आयुष्यात एकच कारण होतं. मिताली, मी परत एकदा विचारतोय तुला, प्लीज नाव सांग मला त्याचं. मी शोधून त्याला आणि आणून तुझ्यासमोर उभा करेन. हे बोलताना तो हृदयावर किती मोठा दगड ठेवत होता त्याचं त्यालाच माहिती. नाही अन्वय, त्याचा उपयोग नाही. मी रडतच म्हणाली. अगं पण त्याला जाब नको का विचारायला त्याच्या वागण्याचा? तू मला अनिकाची शपथ देऊन थांबून ठेवलं आहेस इतके दिवस. मिताली सांग, सांग मला कोण आहे तो? त्यावेळी आता ही त्याला म्हणते की अन्वय प्लीज. तिचे ओठ शिवल्या गेलेले. आयुष्य जगण्याचं एकमेव कारण होतं तिच्याकडे आता, आणि ते तिला त्याला गमवायचं नव्हतं. तू एवढा त्रास का आणि कशासाठी करून घेते स्वतःला? नाही करून घेणार. ती चेहऱ्यावर ओढून ताणून हसू आणत म्हणाली. तुझं हे खोटं हसू नाही फसवू शकत मला. तर अन्वय तिला बोलतो, तुम्हाला कसं सांगू अन्वय, या सगळ्या खऱ्या खोट्याच्या खेळात माझी अनिका, तिला काय नाही गमवायचंय मला. तो एकच तर एकच तर आधार आहे आता माझ्यासाठी. ती मनातच म्हणाली, कुठे हरवलीस?
तर कुठे नाही. रागवणार नसाल तर एक विचारू तुम्हाला? तिला विषयसुद्धा बदलायचा होता आणि तसंही तिला हे विचारायचं होतं त्याला, तुम्ही शिवानीबद्दल काय विचार केला आहे का? मिताली, आपण किती वेळ त्याच विषयावर बोलणार? नको ना ते परत. अन्वय, तुम्ही टाळता नेहमी, पण मीही सोडणार नाही. मी अण्णांना वचन दिलं होतं तुम्हाला आणि शिवानीला एकत्र आणेल म्हणून. तर त्यावेळी वचन मी सुद्धा दिलेलं आहे मिताली, तुला नेहमी खुश ठेवेल म्हणून. मी खुश आहे, मिताली अन्वयला म्हणते. हे तू आणखी कुणाला सांग, मला नाही. तर त्याचनंतर आता इथे बरं आराम करा आता, बराच उशीर झालेला आहे, मिताली अन्वयला म्हणते. ती रूममध्ये आली. अनिका झोपली होती. तिच्याजवळ बसून तिच्या हातात हात घेत परत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्याचनंतर अद्वैत, का रे, का असा वागलास? इतके कुचकं आणि कमकुवत प्रेम होते आपले, जे सगळ्यात मोजमापावर हरलं. कदाचित तू जिंकलास, पण मी सगळीकडूनच हरले. पण अनिकाच्या बाबतीत मी नाही हरणार, कधीच नाही. दुसऱ्या दिवशी अन्वय बेंगलोरला निघून गेला. तर मिताली ही ऑफिसला आली, पण आज तिला आणखीन एक धक्का बसणार होता. अद्वैत, आज देसाईंकडून त्यांचे लीगल डॉक्युमेंट येतील या असोसिएशनचे, तेवढे चेक करून साईन करून सबमिट करशील. माधव त्याला म्हणाले. ठीक आहे. ऑफिसला पोहोचल्यावर त्याच्या सेक्रेटरीने त्याला अन्वयकडून आलेलं डॉक्युमेंट आणून दिलं. वाचायला आणि साईन करायला म्हणून त्याने पान पलटवलं तर बोर्ड ऑफ मेंबर्समध्ये नाव लिहिलेलं. तर आता मितालीने ते नाव वाचलं, अन्वय प्रधान आणि मिताली अन्वय प्रधान. त्याचनंतर आता पान पलटवणारे त्याचे त्याचे हात तसेच थांबले. नको असलेल्या गोष्टी नजरेआड असल्या की कमी त्रास देतात, पण त्याच गोष्टी समोर आल्यात की वारंवार आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात, तुम्हाला छळत राहतात. आणि या छळवणुकीचा दाह शम शमवण्यासाठी माणूस नको तो विचार करतो, नको ती पावलं उचलतो. वारंवार तिचं अन्वयसोबत जोडलं जाणारं नातं नाव त्याला त्रास देत होतं. एवढे दिवस मनात घातलेली समजूत फोल ठरलेली. तर मला स्वप्न दाखवून त्या स्वप्नांची राख रांगोळी करत किती सुखात जगत आहेस तू मिताली. इतकी कशी स्वार्थी झालीस तू? एवढा चुकलो मी तुला ओळखायला. तो विचार करत होता. ऋतुजा आत येते, आत ये. त्याने त्याच्या सेक्रेटरीला आत बोलवलं. यावर सह्या नाहीत, तू चेक नाही केलंस का?
सर, मी ते अन्वय प्रधानांना फोन केलेला. ते तीन दिवसांसाठी बाहेर गेलेले आहेत, पण त्यांनी सांगितलेलं की पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी मिसेस मिताली प्रधान यांच्या नावावर केलेली, त्यामुळे त्यांनी सही केली तरी डॉक्युमेंट्स सबमिट होऊ शकतील. मी त्यांना फोन करून विचारते. तुम्ही डॉक्युमेंट्स एक्झिक्यूट केलेत की मी त्याच्याकडे मी त्यांच्याकडे त्यांच्या सहीसाठी पाठवून देईल. ऋतुजा म्हणाली. अन्वयने काल फोनवर त्याचं आणि मितालीचं नाव वेगवेगळं सांगितलेलं, पण तिच्याकडून ऐकताना चूक झाली, त्यामुळे तिने मितालीचं चुकीचं नाव त्या डॉक्युमेंट्सवर टाकले. असू देत, त्यांचा नंबर दे मला, मी बोलून घेतो. अद्वैत तिला बोलतो. ऋतुजाने त्याला मितालीचा नंबर दिला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिचा नंबर डायल केला. त्याचनंतर आता आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, तर पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.